अमरावतीचं ग्रामदैवत अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरामध्ये गुढीपाडवा निमित्तानं भाविकांची अगदी सकाळपासून मोठी गर्दी पाहायला मिळते. चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी अंबादेवी मंदिरामध्ये घटस्थापना सुद्धा करण्यात येते. त्यानंतर आठवडाभर या ठिकाणी विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. संपूर्ण विदर्भातून भाविक अंबाबाई आणि एकवीरा देवीच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. या संदर्भात अंबादेवी एकवीरा देवी मंदिरातनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
गुढीपाडवा अर्थात नववर्षाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर जल्लोषाचं, उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आपण जर पाहिलं तर अमरावतीचं कुलदैवत अर्थात अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. अंबादेवी आणि एकवीरा देवीचं मनोभावे दर्शन घेण्यासाठी भाविक जे आहेत अशा पद्धतीनं अंबादेवी आणि एकवीरा देवीचं दर्शन घेत आहेत. भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात घटस्थापना देखील केली जाते. अतिशय महत्वाचा हा सण राहतो आणि चैत्र नवरात्रोत्सवात जी घटस्थापना केली जाते ती एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात या सणाचा उत्साह पाहायला मिळतो. संस्थांचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र पांडे आपल्यासोबत आहेत. गुढीपाडवाचा उत्साह आहे आणि दुसरीकडे अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात घटस्थापना करण्यात आली आहे. काय वैशिष्ट्य आहे या घटस्थापनेचं?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम मी या चैत्राच्या नवरात्राच्या सगळ्या भाविकांना शुभेच्छा देतो. विदर्भाची कुलस्वामिनी असलेली श्री अंबादेवी संस्थांमध्ये चैत्र नवरात्र महोत्सव संपन्न केला जातो. आज गुढीपाडव्याचा पहिला दिवस हिंदू नववर्षाचा, त्याची सुरुवात श्री अंबादेवीला पाच वाजता सचिवांच्या हस्ते अभिषेक करून केला जाते. डॉक्टर जयंत पांढरीकर यांनी अभिषेक केला. यानंतर ध्वजा ध्वजारोहण केलं जातं. वर्षभर जो ध्वज राहतात, या अंबादेवीचा जो मुख्य ध्वज आहे तो ध्वज सकाळी साडेसहा वाजता अंबादेवी संस्थानचे सचिव रवींद्र कर्वे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा एक मोठा कार्यक्रम झाला. आपण बघता आहात अंबादेवीच्या या महोत्सवामध्ये चैत्र नवरात्रामध्ये वास्तविकरित्या हा रामा रामनवमीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो.
आपण जर पाहिलं तर एकीकडे गुढीपाडव्याचा उत्साह असताना दुसरीकडे अंबादेवीच्या मंदिरात घटस्थापना झालेली आहे आणि असा दुहेरी संगम साधता संपूर्ण विदर्भातून मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी अंबादेवीच्या दर्शनाला येत आहे. अंबादेवीच्या माध्यमातून भक्तांची मनोकामना पूर्ण व्हावी असा आशावाद या ठिकाणी भक्तांकडून व्यक्त केला जात आहे आणि मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर अंबादेवीच्या मंदिरात सध्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह Shubham Bayaskar, N D T V Marathi, Amravati.
एकंदर.